तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे करता शेतकरी राजा चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजा बाजारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आजचा बाजार खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. काय सांगितले भाई त्याचे?
त्यांची 75 सांगा.
75 सांगितले.
सौदल मागा पुढं करून टाकू.
दाताला कसं काय?
दादाला कडदात.
कडदात आहे दोन्ही पण? कडदात आहे ना?
हा.
दोन्ही पण कडदात आहेत का?
हा.
केवढे लोक मागतले?
65ला मागत.
65ला मागत. सगळ्या कामात चालते भैया?
हा.
कामात चालते का सगळ्या?
अरे सट का म्हणतो, तुम्ही कुठं आले?
जालना. मोबाईल नंबर बोल भाई.
मोबाईलवर चालले 98 81 66 82 58.
98 81 66 82 8.
आमच्या मालकाचा चांगला का?
बघू शकता मित्रांनो, कामाला चालणारे बैल आहेत. किती सांगितले भाई बैलांची किंमत?
1,10,000.
1,10,000.
10.
दाताला कसे आहेत दोन्ही?
6 10 शेल्यांदा.
कामाला?
समजा कामाला चालू आहे.
चांगला कामाला चालू. बघू शकता मित्रांनो, कामाला चालणारे बैल आहे. बैलांची किंमत 1,10,000 रुपये सांगितलेली आहे. मोबाईल नंबर बोला.
नंबर, मोबाईल नंबर सांगा.
85 30 25
85 30 25 23 81.
81. एकदा सांगा ना.
तर मित्रांनो, तुम्हाला बैल जोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
भाई गोरेच काय सांगितले? 40,000. कुठला आहे गोर भैया? इथलंच आहे. रिंगील धरलेलं आहे का? रिंगील धरलेलं आहे कसं एखाद्यावर नाही धरलेलं?
नाही, तिकडे नाही.
नाही नाही. मोबाईल नंबर सांग भैया, मोबाईल नंबर सांगा.
95 03 55 81 95
95 03 55 81 95.
95. सामने बोलता तो क्या बड़ा फिनाल का मसला बेजार हो रहा 3 दिन से।
बैलाचे 21.
1,20,000.
हो.
बैल जोडी कुठली?
मलकापूर पांगरा.
मलकापूर पांगरा. तुम्ही तिकडचेच आहे का?
मी मलकापूर पांगरा. हां.
दाताला कसं काय?
चार दात, शेलन दात.
हो का? सगळ्या कामाला धरलेले.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
अरे.
काका जोडीचं काय सांगितलं? 1.35.
काका, सगळ्या कामाला चालू आहे. दाताला कसे आहे? सहा सहा. जोडी कुठून आणलेली आहे काका? कुठून आणलेली आहे? मलकापूर पांगरा. मित्रांनो, जोड बघू शकता.
अच्छा, पैसे तो पकडो ना, कल आओ ना तुम रामनगर दे रहे तुम्हाला पैसे.
मोबाईल नंबर सांगा काका. काका, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7620 3234 6.
7620 3234 66.